तर मित्रांनो, lagnanantr hoilch prem मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. आता सत्यनारायणची पूजा चांगल्या रीतीने संपन्न झालेली असते आणि मित्रांनो, दुसऱ्या दिवशी गुरुजी आता मालिनीला फोन करतात आणि सांगू लागतात की आता वेळ आली आहे, तू तुझी सगळी जबाबदारी आता मोठ्या सुनेला द्यायची. तर मालिनी आता संपूर्ण कुटुंबाला जमवते आणि सांगू लागते की देशमुखांची मोठी सून काव्य आहे. आतापर्यंत या संपूर्ण घराची जबाबदारी माझ्यावर होती, पण मात्र यापुढे मी ती काव्याला सोपवत आहे. मालिनी आता संपूर्ण घराच्या चाव्या काव्याला देते आणि सांगू लागते की यापुढे तुलाच या कुटुंबाला सांभाळायचं आहे. तर आता काव्या म्हणते की मला हे नको आहे, ही जबाबदारी नको आहे. तर इकडे वसू आता बोलू लागते की त्या जबाबदारी आली ना तर लगेच हिने फेटाळली. त्यावर काव्या म्हणते की जबाबदारी माझ्यावर येणार आहे म्हणून मी नाकारत नाहीये. खरं तर या घरची मोठी सून नंदिनीताई आहे, त्याचमुळे देशमुखांच्या मोठ्या सुनेचे सर्व मान नंदिनी ताईलाच मिळायला पाहिजे. तर आता काव्याच्या बोलण्यावर सगळे सहमती दाखवतात. त्यानंतर मालिनी आता त्या चाव्याचा गुच्छ नंदिनीला देते. मालिनी नंदिनीला म्हणते की आतापर्यंत मी या कुटुंबाला एकत्र बांधून ठेवले, आता यापुढे तू ही जबाबदारी पार पाडायची आहेस. तर नंदिनीला आता टेन्शन येतं, कारण की ती हे घर सोडून जाणार असते. तर आता आपण पाहूया की नंदिनी ही जबाबदारी कशी पार पाडणार आहे.